हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण कुंजूरड्याची भाजी पाहणार आहोत. ही भाजी कोणाकोणाला माहिती आहे पहिलं तर ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. ही एक रानभाजी आहे, शक्यतो ही गावाकडे शेतामध्ये पाहायला मिळते. आणि बघा किती फ्रेश आणि छान अशी ही भाजी आहे, पण ह्याला थोडी थोडी माती वगैरे अशी लागलेली असते, त्यामुळे आपण हिला आधी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बघा खूप जास्त छान होते खायला, अशी तुपट लागते, जशी आपण तांदुरड्याची भाजी करतो ना तशी लागते. आणि ह्याला बघा असे ठोंब आहेत थोडे लहान लहान, पण ते सुद्धा घ्यायचे आहेत. ही पूर्णपणे निवडलेली भाजी आहे, हिला अशीच निवडतात मोठ्या मोठ्या देठांसहित. ही देठं कवळी आहेत, जिथपर्यंत कवळी देठं असतात तिथपर्यंत घेतलीत तरी चालतात. आता ही भाजी बघा मी तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे, कारण की ह्या भाजीला बऱ्यापैकी माती होती. आता ही भाजी छान धुवून झाली की बघा एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी छान गरम झालं की त्यामध्ये चवीनुसार थोडं मीठ घालायचं आणि ही भाजी घालून घ्यायची आपल्याला. ही भाजी अशी उकळून घेतल्यामुळे हिचा जो उग्र वास असतो तो पूर्णपणे निघून जातो. आता तुम्ही म्हणाल ताई मग जीवनसत्वसुद्धा निघून जातात, तुम्हाला हवं असेल उकळून नाही घेतली तरीसुद्धा चालणार आहे, पण उकळून घेतली तर मग ही खायला जरा छान लागते, त्यामुळे मी ह्या पद्धतीनेच ही भाजी करते. आपण अशाच पद्धतीने तांदुळ्याची भाजीसुद्धा करू शकतो किंवा राजगिरासुद्धा या पद्धतीने करू शकतो, खूप छान होते. लाल माठाची भाजीसुद्धा जर तुम्ही अशी केली तर तीसुद्धा खायला खूपच छान लागते. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला समजेल मी असं का म्हणते की या पद्धतीने केल्यावर छान लागेल. आता बघा आपली भाजी थोडीशी वाफळून घेतोय आपण, तोपर्यंत बाकीची तयारी करून घ्यायची आपल्याला. इथे एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, तो आपल्याला छान असा कट करून घ्यायचा आहे. कांद्याचं जे पुढचं नाक असतं म्हणजे जो पांढरा भाग असतो तो काढून टाकलेला आहे मी. आणि अशा पद्धतीने बघा आता कांदा कट करून घेते. कांदा चिरताना खूप असा बारीक चिरायचा नाही आहे, चौकोनी खापा दिसल्या पाहिजे या पद्धतीने आपल्याला कांदा चिरायचा आहे, म्हणून मी तुम्हाला तेवढा कांदा चिरून दाखवलेला आहे की खूप असा बारीक बारीक चिरायचा नाही, म्हणजे खूपच आपण म्हणतो ना कधी कधी की खूप बारीक चिरून घ्यायचा, तसा नाही, थोडासा मोठा मोठाच हा कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे.
आता एक मिक्सरचं भांडं घेऊया, त्यामध्ये लसूण पाकळ्या घालायच्या आहेत भरपूर, त्याचबरोबर मिरच्यासुद्धा थोड्या जास्तच घालायच्या. ही भाजी थोडी तिखट असेल तर खायला खूप जास्त छान लागते, त्यामुळे नक्कीच थोड्या एक दोन मिरच्या जास्तीच्या घाला. माझ्याकडे लाल मिरच्यासुद्धा होत्या दोन, म्हणून मी त्यासुद्धा ॲड केलेल्या आहेत. आता हे ओबडधोबड असं आपण वाटून घेऊया. तर बघू शकता तुम्ही, अगदीच ओबडधोबड असं वाटून घेतलं आहे मी. खूप अशी पेस्ट करायची नाही आहे, पाणी न घालता ओबडधोबड वाटून घ्यायचे. आपला कांदा चिरून होईपर्यंत आणि मिरच्या वाटून होईपर्यंत साधारण एक ते दीड मिनटं आरामात झालेला आहे आणि आपली ही भाजीसुद्धा झालेली आहे. बघा, खूप जास्त वेळ हिला उकळून घ्यायची नाही, जास्तीत जास्त दोन अडीच मिनटं, कमीत कमी दीड मिनटं इथपर्यंतच ह्या भाजीला आपल्याला वाफळून घ्यायची आहे. गॅस मी अगदीच बारीक ठेवलेला आहे आणि देठ चेक करते शिजला आहे का. आपल्याला ही भाजी कमीत कमी साठ टक्के तरी शिजवून घ्यायची पाण्यामध्येच. तर आता मला भाजी थोडीशी नॉर्मल वाटते की अजून शिजली पाहिजे, त्यामुळे मी पुन्हा एक अर्धा मिनटं पाण्यात तशीच ठेवते. आणि मग आता बघा आपली भाजी मस्त अशी झालेली आहे. रंग तिचा अजिबात काळपट झाला नाही पाहिजे, भाजीचा रंग हिरवाच राहिला पाहिजे, पण भाजी शिजलेलीसुद्धा पाहिजे. तर बघा आपली भाजी मस्त झाली आहे. आता आपण काढून घेऊया ही भाजी. बरं, ही भाजी काढून घेतल्यानंतर नेमकं काय करायचं आणि कसं करायचं ते सुद्धा पुढे सांगणार आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, जरा जरी आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या, त्याचबरोबर सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा जेणेकरून माझे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येतील. तर बघा आपण अशी ही सगळी भाजी काढून घेतली आहे. पाणी बघा किती लाल निघालं आहे तिचं. आता हे खराब पाणी नाही म्हणता येणार, पण तुरट पाणी असतं. तर बघा ही भाजी थोडीशी मोकळी करून ठेवते मी, म्हणजे मग काय होईल, थोडी थंड होईल ही. ही भाजी थंड झाली की आपल्याला ह्याला काहीतरी करायचं आहे, त्यामुळे मी अशी थंड करून घेते. चाळणीत काढून घेतलं आहे म्हणजे पाणी निथळेल व्यवस्थित. आता बघा कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल तापवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये कांदा घालायचा आहे जो आपण कट करून घेतला होता. कांदा तेलावरती छान असा परतवून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, कांदा परतत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. खूप लो गॅसवरती किंवा खूप हाय फ्लेमवरती आपल्याला हा कांदा परतायचा नाही. कांदा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंतच परतायचा आहे. कांदा असा खूप लालसर वगैरे नाही करायचा, नाहीतर मग तो करपट लागू शकतो भाजी खाताना. आता कांदा बघा आपला जरा ट्रान्सपरंट झाला की लगेचच आपण जी मिरची आणि लसूण वाटून घेतलं होतं ती पेस्ट घालून घेऊया आणि मिरचीसुद्धा छान अशी परतवून घेऊया. एक ते दीड मिनटं ही मिरची छान परतवून घ्यायची. त्यामुळे काय होतं, मिरचीचा जो तिखटपणा असतो तो थोडा कमी होतो आणि मिरचीलासुद्धा स्वतःचा एक उग्र वास असतो तो निघून जातो.
आता बघा भाजी एका साईडला थंड झालेली आहे. आता यामध्ये मीठ घालायचं चवीनुसार आणि ही भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची. आपण हे यासाठी करतोय, ही भाजी आपण आधीच शिजवून घेतलेली आहे. जर तुम्ही कढईत टाकल्यानंतरनं मीठ टाकलं आणि मग हलवलं तर चमच्याच्या साहाय्याने सगळीकडे मीठ लागलं जाणार नाही, त्यामुळे ह्या भाजीला आपण आधीच मीठ लावून घ्यायचं आहे. आता ही भाजी आपण कांद्यावरती घालून घेऊया. तुम्ही सेम याच पद्धतीने तांदुळ्याची भाजीसुद्धा करू शकता. खूप जास्त छान होते जर या पद्धतीने केली तर, आणि मीठसुद्धा सगळीकडे व्यवस्थित लागलं जातं. एक गोष्ट लक्षात घ्या, आपण भाजी शिजत असताना आधी मीठ टाकलं होतं, त्यामुळे नंतर मीठ घालताना थोडं बेतात घाला. आणि ही कुंजूरड्याची भाजी ज्यावेळेस आपण शिजवतो त्यावेळेस ती तेवढी कमी होत नाही. जे जशी मेथीची भाजी आपली खूप कमी होते बघा शिजून, तशी ही भाजी खूप कमी होत नाही. तुम्ही पाहत असाल आपली भाजी होती तेवढीच आहे जवळपास. आता इथे मी भाजी मिक्स करून झाल्यानंतरनं दोन चमचे दाण्याचा कूट घातलेला आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला दाण्याचा कूट आवडत नसेल तुम्ही ह्या भाजीत दाण्याचा कूट नाही घातलात तरीसुद्धा चालणार आहे, पण मला पर्सनली दाण्याचा कूट आवडतो म्हणून मी या भाजीमध्ये थोडा दाण्याचा कूटसुद्धा घातला आहे. आता तुम्ही म्हणाल ताई ताई दाण्याचा कूट नका म्हणू, शेंगदाण्याचा म्हणा, तर शेंगदाण्याचा कूट घातला आहे. प्रत्येकाकडे बोलीभाषा थोडी वेगळी असते, तर त्यानुसार थोडेसे शब्द हे होतात. तर ठीक आहे, असो. बघा भाजी छान आपण मिक्स करून घेतली आहे. भाजी बऱ्यापैकी आधीच शिजलेली होती, त्यामुळे खूप जास्त वेळ शिजायला घेत नाही ही भाजी. एक दोन ते तीन मिनटामध्ये मस्त अशी भाजी झालेली आहे आपली. आणि रंगसुद्धा तुम्ही पाहू शकता, अजिबात असा काळपट नाही झाला आहे, हिरवागार रंग राहिलेला आहे भाजीला. भाजी शिजवताना झाकण ठेवू नका, म्हणजे मग रंग काळपट होणार नाही. बरं चला, आपली भाजी मस्त झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज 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 एक लाईकसुद्धा करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते नक्कीच मला कळवा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.